नमस्कार, आपण पाहणार आहोत वि स खांडेकर यांची कादंबरी ययाती. भाग पहिला, ययाती. ही कथा ययाती राजाच्या आयुष्यातील एक नाट्यपूर्ण प्रसंगाची आहे. युद्धाच्या वेळी झालेल्या अपघातानंतर तो जखमी होता आणि त्याला आठ दिवस भान नसते. एक दिवस त्याला हलकीशी चेतना येते आणि तो स्वतःला एका अंधारमय जागेत असल्यासारखा अनुभवतो. जेव्हा तो पूर्णपणे शुद्धीवर येतो तेव्हा त्याला समजते की आपल्या कपाळावर गारपट्टी ठेवलेली आहे आणि तो महालात आपल्या शय्येवर झोपलेला आहे. त्याला आईची आठवण होते आणि तो हाक मारतो, पण त्याच्याजवळ येणारी व्यक्ती आई नसते, ती असते अलका. अलका ही त्याच्या बालपणीची सवंगडी, पण दासीची मुलगी. अपघातानंतर तीच त्याची सेवा करत असे. जेव्हा ययाती तिला विचारतो की किती दिवस झाले, तेव्हा ती सांगते की आठ दिवस झाले आहेत आणि त्याच्या आईने त्या काळात अन्नपाणी सोडले आहे. ती केवळ एकदाच त्याला पाहण्यासाठी आली होती आणि पाहताच मूर्छित झाली होती. राजवैद्यांनी दिवस रात्र त्याची निगा राखली होती, पण त्याला शुद्धीवर येताना पाहून ते आनंदाने नाचू लागले होते. अलका त्याच्या कपाळावर औषध ठेवत असते आणि त्यांच्या गप्पा सुरू होतात. ययाती तिच्या सौंदर्यावर मोहित होतो. तो तिच्या सौंदर्यातील लहान सहान गोष्टीवर विचार करत राहतो. बालपणी ते एकत्र खेळायचे, पण राजपुत्र आणि दासीची मुलगी यांच्यातील अंतर वाढत गेले आणि त्यांच्यातील नातं दूर झालं. मात्र त्या रात्री दोघंही लहानपणीच्या आठवणीत हरवतात. अलका वेणीत जाईची फुलं माळते आणि त्याचा गंध ययातीला मोहवतो. तो तिला ती फुलं आणायला सांगतो, पण ती फुलं काढून देत नाही. शेवटी तो हट्टाने तिच्या वेणीतून ती फुलं काढतो आणि त्यांचा सुगंध घेतो. त्या क्षणी तो पूर्णपणे अलकेच्या मोहात पडतो. एका क्षणाच्या वेगात तो तिचे ओठ आपल्या ओठांवर टेकवतो. पण ही ओढ तिथेच थांबत नाही. त्याच्या मनात तिच्याविषयी एक वेगळीच भावना निर्माण होते. ती त्याच्यापासून दूर जाते, पण त्याला त्याचं समाधान होत नाही. तो तिला पुन्हा जवळ ओढण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच वेळी त्याला तीव्र वेदना जाणवते. त्याचा जखमी पाय वेदनांनी तडफडू लागतो आणि तो पुन्हा आपल्या शय्येवर कोसळतो. ही कथा फक्त एका प्रेमकथेपुरती मर्यादित नाही. ती एका राजपुत्राच्या भावनिक आंदोलनाची गोष्ट आहे. त्याच्या मनात दोन भावना संघर्ष करत आहेत. एक राजा म्हणून त्याच्या जबाबदाऱ्या आणि दुसरी एका स्त्रीविषयीचा मोह. ही कहाणी त्याच्या मनातील गोंधळ, त्याच्या वेदना, मोह आणि त्याच्या आयुष्यातील एक नाजूक क्षणाची साक्ष देतात. युवराजाला प्रेम, मोह आणि सामाजिक नियम यांच्यातला संघर्ष जाणवतो. अलका एका सेविकेच्या नात्याने आपल्यावर प्रेम करते, पण तिच्या कर्तव्याच्या मर्यादा ओलांडत नाही. राजपुत्र असूनही युवराज मानवी भावना आणि मोहाच्या बंधनातून सुटत नाही. ही कथा एका वेगळ्या स्तरावर मानवी भावनांचे अनेक पैलू उलगडते. ययातीतील पुढील भाग पाहण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.